खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर आलेली आहे. आज सकाळपासूनच लाडक्या ताईंच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काही लाडक्या ताईंच्या खात्यावर साडेचार हजार रुपये जमा झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यासोबतच काही महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाल्याची माहिती येत आहे, तर काही महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झालेले असल्याची महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर साडेचार हजार रुपये कोणत्या महिलांना मिळाले असेल, तीन हजार रुपये कोणत्या महिलांना मिळाले असेल आणि कोणत्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झाले असतील याविषयी सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त एक मिनिटाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कोणीही स्किप करायचा नाही. तर ज्या महिलांना जून जुलै महिन्याचे पैसे मिळाले नव्हते तर त्या महिलांना जून जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून साडेचार हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. आणि ही आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आणि सर्वात मोठी खुशखबर आहे. ज्या महिलांना जुलै महिन्याचा पैसा मिळाला नव्हता तर त्यांना तीन हजार रुपये मिळाले, जुलै महिन्याचे पैसे मिळाले होते त्या महिलांना फक्त पंधराशे.